माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत मी असं म्हणालो मुंबईतला नाही देशातला सगळ्यात मोठा रक्षाबंधन माझ्या मतदारसंघात होतो हजारो बहिणी मला राखी बांधतात गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये माझं नाव आहे मी माहिती माझ्या मतदारसंघातली सांगितली तिथे माझ्या लाडकी बहीण मध्ये एका घराला भांडी घासणाऱ्या माझ्या बहिणीला सहा हजार रुपये मिळत असतील त्यांच्या पोटात का दुखतात का चुकीचा फॉर्म भरतात हा माझा सवाल आहे यांना राजकारण करावं निवडणुका येतील आणि जातील सत्यात कोण येईल तर परमेश्वर ठरवेल पण तुम्ही त्या गोर गरीब लोकांना त्या मिळणारे पैसे अशा पद्धतीने तुम्ही परमेश्वर तुम्हाला माफ करणार लक्षात ठेवा अशा प्रकारचं राजकारण आलंय त्या बहिणींना पैसे मिळतात माननीय उपमुख्यमंत्री हे सरकार त्यांना पैसे देत आहे काच बोला अडचण आहे काच बोला प्रॉब्लेम आहे काच चुकीच्या ही योजना पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना फसली पाहिजे हा तुमचा प्रयत्न आहे नाना न्याय द्या नाना आपण या ठिकाणी लाडकी बाईंच बोलला एक मिनिट एक मिनिट थांबा नाना आपण लाडकी बाईंच बोललात नाना वस्तुस्थिती काय वस्तुस्थिती माझ्या घाटकोपरची सांगतो एका घरामध्ये तीन महिने आहेत त्यांना दर महिन्याला साडे हजार रुपये मिळणार आहेत तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात काय भरतात चुकीचा फॉर्म उभा ठेवले चुकीचा फॉर्म भरतात शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे पंधरा ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोमलत बसायचंय याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय का चुकीचा फॉर्म भरताय लोकांच्या घरी भांडी तिला पैसे मिळतात बघवत नाही भगवत नाही तुम्हाला तुम्हाला चांगल्या योजना राजकारण करायचंय पैसे जो पटपणारी भाई तिला पैसे मिळत असतील काय जातो दरवर्षी मुंबई आणि महाराष्ट्र महाराज अध्यक्ष महाराज एक मिनिट सांगतो अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मी एक साधा आणि सरळ प्रश्न होता माझा अध्यक्ष महाराज या प्रश्नामध्ये मंत्री मोदयांनी माझं काही लाडली योजने लाडली बहना योजनेच्या बद्दलचा कुठलाही आमचा विरोध नाही अध्यक्ष महाराज सरकारने काय करायचं करावं हो। मुद्दा एक होता की तुमचं जे रेवणी ऍप आहे त्या पोर्टलचे सगळे प्रॉब्लेम आहेत आणि त्या पोर्टलमध्ये तुमच्या तहसील कार्यालयामध्ये ला लाईन लागलेली आहे विद्यार्थ्यांचं साध त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळत नाही डोमेसिल मिळत नाही त्यांना उत्तराचा दाखवा मिळत नाही त्यांचे सगळे याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि म्हणून अध्यक्ष मी तो प्रश्न विचारला आता इथे राजकारण यांना आता जायचं आहे सत्तेच्या बाहेर आणि त्याच्यामुळे या लोकांना या ठिकाणी चीन करायचं असं नाही